हाय सई, आज माझ्या आयुष्यात अतिशय आनंदाचा दिवस आहे.
हाय.
तुला कारण माहिती आहे?
का?
हा बोर्ड Samir Choughule मार्ग, एका मार्गाला माझं नाव देण्यात येणार आहे आज.
वा,
येस, साताऱ्यातल्या त्या गावातल्या रस्त्याचं नाव मला लागतंय, साताऱ्यातला.
आलो आलो अरे
वा वा, नमस्कार.
नमस्कार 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 नमस्कार.
वा वा, नमस्कार.
नमस्कार नमस्कार.
नमस्कार नमस्कार.
Yes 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 yes. काय?
जाम भारी जाम, म्हणजे तुम्ही आमच्या गावात आले म्हणजे तुमचं जाम भारी स्वागत आहे.
अरे नाही नाही,
आला का बान्या कुठेच आ तू तरी वाजव.
ही तुमच्या गावची तुतारी आहे का?
हा हा
होय होय.
सार्वजनिक तुतारी दिसते. अरे बापरे, हो की नाही? कशाला ते?
हो
बर, हरकत
म्हणजे हा हा हा
पाहुणे
आणा आणा, थांबा.
असं करू नका.
हा हा
हे आपण आपण
नमस्कार, मी तरुण तडफदार आदरणीय माननीय सरपंच श्री रोहित शेठ उर्फ सावत्य भाऊ माने.
अरे बाप रे, हे नाव तुमचं लहानपणापासून आहे?
हो.
म्हणजे शाळेत उत्तरपत्रिकेवर लिहिलं तर लगेच पुरवणी मागायला लागेल.
ए किड्यांनो, हसा की. काय लागा पाहुणा येते आपलं. हा, पाहुण्यांच्या जोकवर हसलं पाहिजे. लक्षात ठेवा, अतिथी तो माती.
होय होय, अतिथी ते मातीने अतिथी देवो भव असं आहे. एवढं एवढं नका हसू, ऐका ऐका काय एवढं नका हसू. काय होतंय, अपमान अंडरलाईन केल्यासारखं वाटतं ते.
हो सर, अपमान कुठलं हो.
नाही ना, हरकत. बरं, आता हे झालं असेल तर आपण आता पुढे काय करायचं आहे?
आता
हा हा ना
आणा
सुरुवात करू कार्यक्रमाला.
बरे बरे नार नार घ्या, वाढवा.
नारळ घ्या, हा घ्या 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 अण्णा घ्या, दगड घ्या पुढं.
ये
पावला लागा नारळ, पावला बरं का.
वा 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 वा, एक नंबर.
आता काय करायचं आता?
घ्या पुढचं घ्या आता.
वडा वडा वडा
काय काय ते? हा, वडा म्हणजे?
ते काढा ना, काढा ते.
अच्छा,
एक कपड वडा.
वडा वडा. हा
माझ्या आयुष्यातला खरं तर खूप चांगला क्षण आहे हा आज.
वा वा वा, वाजवा रे, टाळ्या वाजवा.
खरं तर
वा
काय ए, एक मिनिट, होय. हे काय? अहो ठाणे टाळ्या थांबू आधी. समोर चौगुले, समोर चौगुले मार्ग म्हणजे ह्याच्या समोरचा मार्ग आहे तो समोर चौगुले.
हो,
हे तर काहीच नाहीये. बरं समोर तर भिंत आहे, मग मार्ग कुठे आहे? हे कसं केलं तुम्ही? हे
काय का हाताला का म्हणे? हो, अरे कस काय
असं नाही करायचं ना.
बरोबर दिलं होतं.
सर, तुम्ही टेन्शन घेऊ नका बरं का सर.
अरे टेन्शनचं नाही ना, एवढा हे वगैरे करून आलो आणि असं हे होतं ना, प्रॉब्लेम होतो ना तुम्हाला.
नाही काय नाही नाही सर, सर तुम्ही काळजी करू नका. ए चुना आहे का?
हा
चुना आहे का? चुना
आता चुन्याचं काय करताय?
भाऊ चुना आहे ना, एक आहे.
चुना आहे का तिकडे? चुना चुना आहे का?
अहो काय करताय चुन्यामुळे?
चुना आहे बघा सर, तुम्ही काय करतो बघा मी. अंगा.
वा भाऊ, काय डोकं लावलं भाऊ. हा
आता बघा सर, ह्याच्या आईला पत्रा गंजल पण वेलांटी जाणार नाही दहा वर्षात.
एका पावसात जाईल चुना आहे ना तो, एका पावसात जाईल. काय हे हे सोल्युशन देताय का तुम्ही मला? पेंटरला बोलवा ना, असं नका ना करू.
नाही म्हणे आजच्याच पेंटरला बोलून घ्या सर,
पेंटरला बोलवा ना.
मी बोलतो.
रात्रीच करून घेतो बोर्डाचं काम.
माझ्या नशिबात हे असं का होतं तेच मला कळत नाही.
नाही तेवढं चालून घ्या सर. हा, चला पुढं.
हा, बऱ्या.
हो
हार हार
तुम्ही काका, ओ काका दमाला तुम्ही जरा सावकाश.
हा घ्या घ्या हार घ्या.
कमाल.
हा हार बोर्डाच्या कोणत्या अवयवाला घालायचा?
बन्या येड्या,
हे काय हार आहे?
आणा.
एवढं हार कुठं? मा साईज बघ केवढी.
आणा.
काय करायचं ह्या हारचं? अहो नका हे.
अडकवा तिकडं कोपऱ्यात अडकवा.
हा असा हार घालतात? अहो हे बाईला गजरा घातल्यासारखं वाटतंय हो, ऑड वाटतंय हो.
हो चालतंय तेव्हा काय
हळू करा.
ए नाही
बरं झालंय का आता? आता मला जरा काम होतं अर्जंटली.
नाही असं काय करता, ते राहिले ना
झालं कुठं साहेब एवढं.
काय मंगोतर म्हणजे
मंगोतर. अहो ते भाषण करतात नाही का, मी तुमच्या इकडे आलोय, मी कुठला कोण ओळख ना पाळख, माझे रस्ते लावा.
काय? रस्ते लावा नाही, रस्त्याला माझं नाव दिलं त्याबद्दल धन्यवाद असं मी म्हणणार. रस्ते लावा असं म्हणाल का तुम्ही?
ते मग तर बोला तुम्ही ना.
साहेब
मंगोतर नाही, मनोगत असतं ते. स्वतःच मनोगत म्हणायचं असतं.
आणा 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 आणा, थांब आणा.
काय काय झालं?
थांब आणा, म्या सांगते, तुम्ही थांब आणा,
यांना जरा कृपया मागे घ्याल का?
नाही नाही
जरा मागे.
तुम्ही थांबा, म्या सांगते अण्णा.
आणा इकडे.
हा
तर आता इथं समीर चौघुलेंना मी विनंती करते की त्यांनी मनोगत बोलावं. बोलावं. हा हा.
काय
हे तुमचं एवढंच वाक्य होतं बोलायचं? अरे बापरे, मला वाटलं काही असेल. सगळ्यांना नमस्कार.
आणा थांबा ना, थांबा.
मंचावर उपस्थित मान्यवरांनाही माझा नमस्कार.
नमस्कार नमस्कार.
याच्यात काय हसण्यासारखं मला काहीच कळत नाही. हसण्यासारखं काय आहे याच्यात?
नाही सर, सॉरी सर.
आणा
अण्णा अण्णा
अण्णा गबसा जरा.
आज खरं तर माझ्यासाठी खूप मोठा दिवस आहे. आज माझ्यासारख्या छोट्या कलावंताचं नाव रस्त्याला दिलं गेलेलं आहे. ही माझ्यासाठी भाग्याचा दिवस आहे, भाग्याचा क्षण आहे. काय हसण्यासारखं काय याच्यात मला खरंच सांगा आता.
अण्णा हसून गेला, बोलू देखतेच नाही.
अण्णा
नाही ते काही बोलायला लागलं मला हसायला.
त्यांना जरा प्लीज मागे करा, मला नाही आवडत ते.
इकडे अण्णा या
बने
आण आण
अण्णा शांत राहा, ते बोलतायत.
त्यांना बघ, त्यांना बघ सर.
मला तुम्हाला एवढंच सांगायचं आहे की हे तुमचं गाव बघून मला माझं गाव आठवलं.
ओ
मीही शाळेत होतो गावात असताना, तर असाच रस्ता आमच्या इकडे सुद्धा होता, पण त्या रस्त्यात खड्डे खूप होते. पायाला दगड माझ्या बोचायचे, पाऊस पडायचा, पाणी तुंबायचं आणि मग शाळा बुडायची माझी.
एक मिनिट, रस्त्याला पाणी तुंबायचं, मग शाळा कशी काय बुडायची?
अरे शाळा बुडायची म्हणजे गोगटे हायस्कूल अशी नाही हो.
चिडू आणा आणा मा
शाळा बुडायची म्हणजे मी शाळेत जाऊ नाही शकायचो. याला प्लीज लांब पाठवा ना जरा, इथे कशाला पाहिजे हा.
आला आला मागे अण्णा, आम्ही बघतो.
अण्णा गप बसा बरं का आता तुम्ही.
अण्णा तुम्ही
मी काय बोलतो हा काय गांभीर्य आहे ना काहीतरी मी सांगतोय. माझा माझा एक संघर्ष आहे तो सांगतोय ना मी.
सॉरी साहेब, सॉरी सॉरी साहेब, खरंच सॉरी,
चिडू नका.
नाही नाही चिडत नाही, चिडत नाही आहे, माफ करा रसिको.
सॉरी साहेब. अण्णा गप.
तर माझा एक संघर्ष होता, त्या पायाला मला खडी पोचायची, दगड पोचायचे, तरी सुद्धा मी शाळेत गेलो, माझं शिक्षण पूर्ण केलं. त्यानंतर शहरात गेलो, तिथे नोकरी केली. सगळ्या मंडळींना मी नोकरी केली. आज हव्या त्या क्षेत्रात मी माझं करिअर केलेलं आहे. आणि आज तुम्हाला माहिती आहे मी कुठल्या पोझिशनला आहे. आणि त्यामुळेच आज तुमच्यासारख्या गावात हे समीर चौघुले मार्ग असं इथे मार्ग तयार झालेला आहे. तर हे माझ्यासाठी अति अतिशय अभिमानास्पद अशी गोष्ट आहे. इथे खरं तर टाळ्या हव्यात म्हणजे.
काय हा हा
अण्णा काय
Thank you thank you thank you.
मी माननीय सरपंचांना विनंती करते की त्यांनी आपल्या अतिथी समीरजी चौगुले आणि नवीन रस्त्याबद्दल मनोगत बोलावं.
भाऊ
पण त्याआधी मला एक कविता आली आहे, ती मी प्रस्तुत करते.
तुम्हाला कविता आली आहे, बरं घ्या करा.
कविता बोलून दाखवते. ज्यानी आयुष्यात खाल्ल्या खूप खस्ता, ज्यानी आयुष्यात खाल्ल्या खूप खस्ता, ज्यानी आमचं पोट दुखवलं हसता हसता, त्यांच्या नावाने झालाय आमच्या गावात समीर चौगुले रस्ता.
हम्म हा वा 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 वा.
वा वा बाई वा, मस्तच बोलल्या
साहेब साहेब माझी आहे बरं का, माझी एक नंबर म्हणजे ढेंटाळा आहे ना.
ज्यांच्या येण्याने
टॅलेंटेड असं आहे तो. टॅलेंटेड कुठून आणलं? टॅलेंटेड, एक नंबर टॅलेंटेड असं आहे तो. तुम्ही जरा प्लीज गप्पत बसा,
अण्णा
ए
आणा आण
बोला.
बने
थांबू दोन मिनिटं.
ज्यांच्या येण्याने आमच्या आयुष्यात comedy फुले, आमच्या गावात आलेत समीर चौघुले.
हम्म
वा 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 वा.
वा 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 बाई वा.
ज्यांच्या येण्याने गावातला रस्ता झाला खुला,
हम्म
एक मिनिट, खुल, हा खुला.
ज्यांच्या येण्याने गावातला रस्ता झाला खुला. सर, रस्ता झाला खुलाला चौगुले जुळत नाहीये, चौगुला घेऊ का?
याच काय करायचं?
अरे नाही, अगं बोल बिंदास. हे बघ, कवीनी कुठल्या प्रकारचं बंधनात अडकायचं नाही.
हा,
तेवढा आहे.
बिंदास बोल तू. हा एक नंबर ते जिंदालाल आहेत.
जिंदालाल नाही हो, जिंदा दिल आहे असं. जिंदालाल आहे मी.
अण्णा थांबा.
ह्याचा
चिडू नका तुम्ही.
अरे नाही चिडत नाही आहे, मारेन रे ह्याला मी.
चिडू नका ना, चिडू नका.
सांगा ह्याला.
हो अण्णा.
माझी कविता आहे पुढे.
म्हणे
हो ऐक ऐक ऐक,
ज्यांच्या येण्याने गावातला रस्ता झाला खुला, म्हणूनच रस्त्याला नाव दिले समीर चौगुला.
वा वा.
वा वा.
रस्ता येण्याने, एक आहे शेवटचं, रस्ता येण्याने गावात किती सुखसोयी आल्या,
झालं का तुमचं?
हम्म
रस्ता येण्याने गावात किती सुखसोयी आल्या, आमचा मुजरा घ्यावा चौगुले समोरून आल्या.
अरे तू ही कविता आहे तुमची समरून लाल्या असं जोड. बस करा हो तुम्ही, चला मी जातो
नाही नाही नाही
एक नंबर,
आता, बस करा तुम्ही.
ऐका, करू नका तुम्ही. कार्यक्रम बाकी एवढा
एक एक नंबर.
अरे मुद्दा तो नाही हो, तुम्ही आले आले काहीही बोलताय तुम्ही.
मोठा कार्यक्रम. नाही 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 तुम्ही चिडू नका. तुम्ही
एक तर तिकडे चुकवलं ते कसं दिसतंय बघा ते.
चिडू नका, चिडू नका, चिडू नका.
के केलंय मी आता ती आज करून घेतो मी.
तर मी सरपंचांना विनंती करते की त्यांनी मनोगत बोलावं.
नमस्कार.
नमस्कार.
आज या ठिकाणी मला सांगायला अतिशय आनंद होतोय की आपल्या या छोट्याशा गावात आज एवढा मोठा माणूस आलेला आहे.
हो
कारण पण तसंच आहे, आज या रस्त्याला ह्यांचं नाव देण्यात आलेलं आहे.
वा खरं
चौगुले साहेब, ह्या रस्त्याला तुमचं नाव का दिलं?
मला तू तुम्ही दिलं ना, माझं काहीच नाही.
का दिलं? कारण कारण तुमच्या विनोदामुळं, तुमच्या हसवण्यामुळं जसे आमच्या आयुष्यातली दुःख दूर झालेत, तशी या रस्त्यामुळं या गावकऱ्यांची दुःख दूर झाली आहेत.
हां हां वा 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 वा
खरंय खरंय भाऊ.
हे रस्ता दोन गावांना जोडणार आहे, त्यामुळं आम्हाला खूप बरं वाटलंय तुम्ही इथं आलाय.
बरं, मला आनंद झालाय.
टाळ्या.
हा मस्त भाऊ.
वा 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 वा.
चौगुले साहेब, तुम्हाला सांगतो, आज या ठिकाणी इथं काय नव्हतं, ह्या रस्त्याला नावच नव्हतं.
आहे का अजून? म्हणजे
काय हो,
नव्हतंच,
हो खरंय.
होतं का नव्हतं?
नव्हतंच, नव्हतं.
नावच नव्हतं, रस्ताच नव्हता. या ठिकाणी फक्त सकाळी सगळे नैसर्गिक विधी करायला यायचे आणि ते करता करता तुमची स्किट बघायची. त्यामुळे रस्त्याला समीर चौघुले मार्ग नाव देण्यात आलेलं आहे.
वा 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 भाऊ वा वा.
तुम्हाला सांगतो, कुठल्या बी झाडामागे जा, कुठल्या बी झाडामागे जा, दगडामागे जा, सगळ्यांकडून नुसते हसण्याचेच आवाज.
एक मिनिट
तुमच्या स्किट मध्ये नसतंय का ते टॉईंग टुईंग प्रुक, दगडाच्या मागणं असे आवाज यायचे.
एक मिनिट एक मिनिट आम्ही मान्य करतो, आम्ही टॉईंग टॉईंग करतो. प्रूक हा तुमचा लोकल आवाज आहे, हे आमचा काही संबंध नाहीये.
अहो नाही नाही, खरं खरं सांगतो, मी स्वतः इकडे डबा टाकायला यायचो.
अहो काय बोल,
अहो खरं म्हणजे असं टमरेल घेऊन यायचो का नाही, टमरेलला असं मोबाईल लावायचो आणि स्किट बघायचो. तुमचं स्किट चालू तर हमरे तुमरे कसं का डायरेक्ट प्रेशर माणूस मोकळा.
अरे अहो काय बोलताय तुम्ही?
अहो नाही खरं सांगतो, एक दिवशी आलो टमरेल घेऊन, मोबाईल लावला, अयो बॅटरीच डाऊन झाली, कुतून कुतून जीव गेला हो, झालंच नाही. घरी गेलो, बॅटरी चार्ज केली, परत टमरेल घेऊन आलो, लावला आणि मग ते हमरे तुमरे मोकळा.
वा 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 अण्णा वा.
अरे तुम्ही काय बोलताय तुमचं?
तुमचा विनोद आहे ना लय गुण आहे हो, डायरेक्ट माणूस मोकळा.
अरे काय बोलतोय हा?
नाही अहो खरं आहे, खरं आहे साहेब. अहो तुम्हाला सांगतो, गावकऱ्यांनी तर माझ्याकडे डिमांडच केलेली आहे.
हा.
हे असं टमरेला मोबाईल लावून बसण्यापेक्षा तुम्ही समीर चौगुलेंनाच इथं आणा, आपण लाईव्ह प्रोग्राम बघू.
अरे काय डोक्या फिरलाय काय? हे सगळे बसणार आणि मी करत बसणार त्यांच्या समोर काय?
नका करू, प्रेशर येते.
अरे ह्याला मागे करा. अरे तुम्ही काय अपमान करताय माझा, कळतंय का तुम्हाला?
अहो आपण खरं आहे साहेब, खरंच खरं आहे. तुम्हाला सांगतो, तुमच्यामुळे लोक वेडी झालेली आहेत गावातली. म्हणजे फार तुम्ही जिथं जाल तिथं इकडे विचारा की Samir Choughule, Samir Choughule, Samir Choughule, Samir Choughule, सगळीकडे नुसतं समीर चौगुलेच. तुम्ही कुठल्या बी दुकानात जावा, दुकानात गेलं की चॉकलेटाच्या भरणीवर दुकानदार मोबाईल ठेवतोय, समीर चौगुलेला बघतोय ना हसत बसतोय. तुम्ही टेलरकडे जावा, मशनीला मोबाईल लावून ठेवतोय, समीर चौगुलेकडे बसतोय ना हसत बसतोय.
होय, होय, होय.
तिकडं त्या सदऱ्याचा जम्पर झाला तरी चालतोय, पण ह्यो आपला हसतच बसतोय. तुम्ही कवा शेताव या की आमच्या शेतकरी जेव्हा नांगारतोय की नाही, नांगारताना बैलाच्या दोन शिंगातच मोबाईल लावून ठेवतोय आणि तुम्हाला बघून हसत बसतोय नांगारताना.
हा
तुम्हाला सांगतो, कावा कावा तर बैल बी माग बघते ती. अम्मा.
बैल हसतो तो, बापाने बैल हसताना बघितलाय. काही बोलाल तुम्ही ऐकतो म्हणून बस करा, हे आता सांगतोय.
अहो खरंच तुमचं नाव एवढं मोठं आहे सर.
हे बघा माझं नाव लागलं इकडे, इथे ते नैसर्गिक विधी विधी ह्याच्या पुढे करायचं नाही, सांगून ठेवतोय तुम्हाला मी, नाही तर मला चालणार नाही, सांगून ठेवतोय.
हो नाही मुद्दा मुद्दा नाही सर, मग मी त्याच मुद्द्यावर येतो. लक्षात ठेवा गावकऱ्यांनो, मी तुम्हाला आज सांगतोय की ह्याच्या पुढं समीर चौगुलेवर कोणच डबा टाकणार नाही.
अरे
समीर चौघुले स्वच्छ राहायला पाहिजे, आपली जबाबदारी आहे.
अरे काय बोलताय तुम्ही? मार्ग म्हणा ना तुम्ही, मार्ग.
चिडू
अरे ते चिडून काय काय चिडू नको, काय करू मी?
साहेब
Samir Choughule मार्ग म्हणा ना तुम्ही, Samir Choughule टाकायचा नाही, काय अर्थ होतो त्याचा?
मग नाही नाही सर, आता तेच बोलतोय मी.
हा
बघा ना, म्हणजे आता मी इथे सगळं सुशोभीकरण करणार आहे सर. तुमचे जसे केस आहेत तसे समीर चौगुलेवर सगळे कारंजे लावणार.
वा वा वा,
तुम्हाला सांगतो, डांबरीकरणाचं काम असं करतो ना, समीर चौघुले गुळगुळीतच दिसला पाहिजे.
मार्ग कोण बोल, मार्ग बोल ना.
हा तेच बोलते सर. तुम्हाला सांगतो, पावसाळ्यात केवढे प्रॉब्लेम, पावसाळ्यात सगळीकडे पाणी तुंबते, पण मी शब्द देतो गावकऱ्यांना तुम्हाला, मी समीर चौगुलेला ह्याच्या पुढे तुंबूनच देणार नाही. समीर चौगुलेचे सगळे खड्डे हुडकून हुडकून डांबरानं बंद करणार आहे मी.
अरे काय बोलतोय हे? अरे हे
माझा शब्द आहे तुम्हाला.
अरे हे अक्कल आहे का तुला?
हम्म. काय
मगातपासून सांगतोय. अरे मार्ग बोल ना, मार्ग. फक्त समीर चौघुले नाव घेतोस तू, मार्ग बोल.
तर समीर चौगुलेची मार्ग
हे अरे तू मार्याने
काय काय झालंय सर?
समीर चौगुलेचा मार्ग ना ची कुठे वापरतो काय तुमच्या
मी अहो सर काय कसं काय?
नाही पाहिजे, डोकं फोडून टाकेन तुमचं, नाही पाहिजे.
साहेब, साहेब.
हात. समीर चौगुले.